हाय, नमस्कार मित्रांनो. पाऊस पडून गेल्यानंतर ना बघ कसं वातावरण शुद्ध झालं, असं एकदम निर्मळ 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 वाटतंय बघा हे. एकदम असं ऊन बिन पडलंय. 2-3 दिवस झालं ऊनच पडलं नव्हतं, आज हिरबळ ऊन पडलं या. आता कसं झालंय, जरा उघडीप दिल्यामुळे शेरडांना आपण आपल्या शेरडांना खाया नव्हतं म्हणून म्हणलं आता पावसाळ्यात 2-3 दिवस लय आपता झाली शेरडांची, कारण खाया नाही, पाऊस चालू. म्हणून आज गवताला आली नानी मी. नानी इकडं गवत काढतात तो काय का बघा. आणि तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये पुढं बघा, आपल्या शिर्डीला दोन बारकी बारकी पिल्लं झाली ती, म्हणजे थोडक्यात करडं झाली ती, पिल्लं म्हणण्यापेक्षा करडं झाली ती. ती आता तुम्हाला दाखवतो थोड्या वेळाने घरी गेल्यानंतरनं. आता आम्ही सध्या रानात आल्यामुळं गवत काढतोय. आता त्यांना आता शिर्डीला दूध यायला पाहिजे आणि त्यासाठी मग थोडं तिला चांगलं चुंगलं खाया घालणं पण लय गरजेचं आहे ना. गवताचं पण लय पावसामुळं अवघड झाले, गवतच नाही कुठं, सगळं रानात ओलं आहे. लोक नाचून देत नाहीत रानात ओल्यात, पण आपलं कडकडनी बांधाचं ह्याचं काढावं लागतंय. मग
काय नाही मग.
काय नाही मग?
काय नाही, गवत काढते.
गवत काढते आहे.
काय गवत नाही एकतर पावसा पाण्याचं.
हां.
पाऊस झालाय, सगळं ओलच आहे, गवत आहेत पण काढायचे आहे नाही, पिवळी पडली पावसाने गवत पण.
आहे का ना?
ओल्यात काय वास मारते ती खाईना शिरड पण. मी असंच नाही तर थोडं थोडं उपाशी राहण्यापेक्षा आपल्या एका भुकाचं त्यांना.
<laughs>
आणि त्यात असल्या पावसा पाण्याची आमची शिर्डी इली.
हा, चांगलं आहे उलट शिर्डी इली, शिर्डी इली ती.
तिला खायला नकोय दुधाला, तरच चांगली होते ना करड. का नाही?
मग काय, आता तुम्ही खाया घालायला तर त्यांना दूध बी द्यायला पाहिजे, चांगलीशी दष्टपुष्ट झाली पाहिजे.
मग खायला तर घालायचं. झाली एक पाट बोकड.
होय, पाठबुकड झालाय काय?
पाट बोकड झाले की.
लागा माझ्या ध्यानातच नाही तुला विचारायचं काय झालंय ती.
मग पेडा बर्फी की.
पेडा बर्फी.
आ,
आलोय मग मित्रांनो, अशा प्रकारे ऊन पडलंय मस्त मध्ये रानात दोघं पण गवताला. तुम्ही म्हणता हे रान तुमचं आहे का? आपलं रान नाही, लोकांचं रान आहे. आम्ही लोकांच्या रानातनं गवत काढून नेतो या. इथं शेजारी आपल्या इथं घराच्या अलीकडे थोडं लांब आहे इथं गवत. नाही काय म्हणत मालक आपलं, नेतो आम्ही गवत काढून. आपण बी त्यांना लय वर्दळ देत नाही, त्यामुळे ते काय म्हणत नाही ते.
मला तर कसं आहे, चांगलं आहे. आम्हाला प्रत्येक वेळेस गवत काढून देणार, काही बोलत नाही काय नाही, आपण त्यांच्या काही खोडी करत नाही.
हा ना.
काय खोडी करायच्यात आपण त्यांच्या?
काय खोडी आपण करतच नाही ना.
खोडी नाही केल्यावर कोण काय म्हणणार या?
हां, हो इथं येलंय ती काढ गो रेशमा. हो.
बरं तर मित्रांनो, तुम्हाला थोड्या वेळाने दाखवतो शिर्डीला कशी दोन पिल्लं झाले ती ती बाय.